भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य SWAMI DARSHAN श्री स्वामी समर्थ भाग एकशे दोन. अक्कलकोटचे श्रीमंत मालोजीराजे हे श्री दत्तात्रयांचे परमभक्त होते. त्यामुळे दत्तजयंती ते नेहमी थाटात साजरी करीत. तसेच ते गाणगापूरला माघ कृष्ण प्रतिपदेला श्री नृसिंह सरस्वतींची पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावाने पार पाडीत. हे दोन उत्सव मालोजीराजे उत्साहाने साजरे करीत. श्री दत्तावतारी स्वामी समर्थ अक्कलकोटला आल्यावरही राजे गाणगापूरला जात होते. माघ कृष्ण प्रतिपदेच्या पहाटे मालोजी राजांना स्वप्नदृष्टांत झाला आणि श्री नृसिंह सरस्वती स्वप्नात येऊन मालोजी राजांना म्हणाले की तुम्हाला यापुढे गाणगापुरात येण्याची आवश्यकता नाही, कारण आम्ही स्वतःच तुमच्या अक्कलकोटी प्रकट झालो आहोत. तुमच्या हे लक्षात कसे आले नाही? स्वामी समर्थ कोण आहेत हे प्रथम जाणून घ्या. यापुढे फक्त त्यांची पूजा करा, म्हणजे तुमची सेवा आम्हाला पावली असे आम्ही समजू. आश्चर्य म्हणजे गाणगापुरातल्या पुजाऱ्यांना तसा दृष्टांत झाला. अक्कलकोटातल्या काही स्वामी भक्तांना झाला. सकाळी मालोजीराजे उठले आणि बुधवार पेठेत राहणाऱ्या चोळप्पाच्या घरी गेले. त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींनी विचारले, राजे गाणगापूरला गेला नाहीत? राजे मनातल्या मनात समजले. त्यांनी स्वामींना साष्टांग दंडवत घातला. स्वामींना हात जोडत म्हणाले, स्वामी, आपणच श्री नृसिंह सरस्वतीचे अवतार आहात. आम्ही आता कशाला गाणगापूरला जायचे? त्या दिवसापासून मालोजीराजे श्री नृसिंह सरस्वती पुण्यतिथी उत्साहाने अक्कलकोटातच साजरी करू लागले. तेव्हापासोनी प्रतिसंवत्सरी दोन्ही उत्साह अक्कलकोट नगरी उत्तम समारंभे अद्यापवरी नियमानुसार होत आहेत. स्वामी समर्थ हे श्री दत्तावतारी म्हणजे साक्षात दत्तप्रभू आहेत याची सर्वांना खात्री पटली. स्वप्नदृष्टांतामुळे सर्वांचीच मने स्वच्छ झाली. स्वामींचा महिमा अक्कलकोटी वाढावा म्हणून श्री दत्तात्रयांनी स्वप्नदृष्टांत अनेकांना एकाच वेळी दिला. ही घटना सर्वत्र पसरली आणि अक्कलकोटला माणसांचा समुद्र दाटला. साक्षात दत्तप्रभू प्रकट झाले आहेत याचा आनंद भक्त आता स्वामी दर्शनातून मिळवत होते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.